हाय फ्रेंड्स, भाव्या बघा चपाती बनवतीये. त्यासोबतच good morning friends, welcome to the new vlog. काय बनवते पूजा?
शेवग्याच्या शेंगाची ते जे आपण बनवतो डाळ आणि भात आणि चपाती झालं. धर ये तिची दाखव चपाती ये
कुठं आहे कुठं आहे? काय चपाती बनवतात बेटा? चपातीची भाजी बनवते. I love you. तू बोल, I love you बोल. बोल बटूक, I love you बोल. बोल.
घे आणि चल खायला बस. धर
अरे वा, सगळ्यात पहिला चपाती कोणाला भेटते बघा फ्रेंड्स. आणि सगळ्यात शेवटी जेवण पण कोणाचं होतं. आता भले ही व्यक्ती पहिल्यांदा जेवायला बसतोय, पण आमच्या दोघांचं झाल्यानंतर पण ह्याचं खाणं चालूच असतं, है ना बेटा? चटका लागला म्हणजे बापरे. बस. हा फ्रेंड्स बघा, भाव्याला चपाती दिली मम्माने. त्याला पण फूक मारू. बस ठीक, थोडा टाइम थांबा बेटा.
उद्यापर्यंत ये.
काय पण
दाखवल्यावर काय फायदा, आल्यावर बघ.
फ्रेंड्स, पूजाने माझ्यासाठी काहीतरी मागवलंय अचानक. ते ते आता काय सांगत नाही, बघू उद्याच्या दिवसात ते रिसीव्ह होईल तेव्हा समजेल आपल्याला काय येणार आहे ते. चांगलं मागवलंय काहीतरी. Lunch is ready friends. तुला देणार आहे पूजा ड्रमस्टिक का देऊ माझ्याला?
पहिले चपाती खाऊ दे तिला पूर्ण.
अरे हे खायचं असतं बेटा, तिला स्वतःच्या हातानेच खायचं आहे. याचमुळे फ्रेंड आजकाल आपण छोटासा घास नाही करत आहे. का? कारण की या माणसाला स्वतःच्याच हाताने खायचं आहे. तिला कन्व्हिन्स जरी केला खा खा तरी ती नाही खात. एक छोटा घास बघा, त्या स्वतःच्या हातातच घेते आणि मगच ती हे करते. एक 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 घास खा ना बेटा. या हातातून गेलं आणि स्वतः खाईल, पण आपल्या हातातून नाही खाणार, है ना? का रे बेटा, कोणी सांगितलं? स्वतःहून करते ते. ठीक आहे, खा.
काय आजा, मी तुझ्यासोबत नको खेळू, नको खेळू तुझ्यासोबत, मला गोळी मारणार? ए बुग्गू, डोक्याला लागला असतं बेटा, आता असली उडी मारलीये.
ए बुग्गू, पुढे घे बिन बॅग, पुढे घे, पुढे घे बिन बॅग. हा आता उडी मार, आता उडी मार, बस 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 ठेव, आता उडी मार.
ए बुज्जू, तुला भीती वाटते की नाही डोक्याला लागेल, हातापायाला लागेल काय?
Okay sorry mamma, sorry mamma,
दुपारी काय कामानिमित्त आपण बाहेर गेलो होतो फ्रेंड्स, तर आता मगाशी आलोय, संध्याकाळी रेस्ट केलाय आणि झोपेतून उठलो आपण मस्तपैकी.
sorry.
आता नाश्ता बिस्ता करू.
नाही झालं, नाही झालं.
बेटा बेटा बेटा, I love you बोल मला, I love you बोल, I love you बोल.
बोल I love you बोल, बोल लवकर बोल,
पूजा ती बोलत होती आता, बोल बेटा I love you. Buggu Beti I love you बोल. एक I love you बोलवण्यासाठी किती मेहनत करायला होती, ती सकाळी बोललेली I love you करून, आणि ते छान वाटलेलं ऐकायला.
मग बोल I love you बोल, बोल लवकर I love you बोल. I love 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 you you you. बोल लवकर, मग बोल लवकर. लव नाही, लव.
अरे बोल ना यू, हा बोल I love, love बोल, लव.
ऐची जय, काय झालं ह्याचं?
त्याच्यातले सगळे थर्मास संपलाय, ते रिप्लेस तरी करायचे किंवा थर्मास तरी भरून आणायचे.
रिफ्लेक्शन नाही करायचं. काय काय तुला चहा पियायची? दूध पिणार आहे की चहा पिणार आहे? हा काय पिणार आहे? चहा पिणार आहे तू? चहा पिणार आहे? हा गुड गर्ल. दूध
चहा नका पिऊ फ्रेंड्स. आता फक्त फक्त दूध नाही, ती दूध पिणार, दूध पिणार की दूध?
फक्त तिची आहे. नाही नाही फक्त नाही ती म्हणजे तिने असं केलं म्हणजे तू म्हणजे मी ते तुम्ही.
फक्त तू पिणार आहे चहा, आम्ही नाही प्यायचा का? मी का नको पिऊ?
हर्ष नो. मम्मा मम्मा पिणार,
<laughs>
मम्मा चहा बनवणार म्हणजे मम्मा पण चहा पिणार ना?
पम्मा मम्मा की पम्मा
हा मम्मा अगं नो. ती चावली.
नको तसं करतात बेटा, मम्माला चावतात तसं मस्ती मस्तीमध्ये. एक तर फ्रेंड लहान पोरांचे दात इतके छोटे आणि शार्प असतात ना, छोट्या छोट्या ब्लेड सारखे. ठीक आहे सर, त्याला बर्फ बिरफ लावू. जळतंय का? मम्मा काय करते?
ए भाई, ए बाबा, ए, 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 ती मग सगळं हे तीच मोकळं करून टाकेल ते.
अजून आहेत.
हा, पण ते बीन्स कमी होतात ना, मोठे असतात जर, छोटे होतात, बारीक होतात, त्याला आता भरावे लागते.
हे बघ.
पूजा नको पूजा, लय कचरा होतो हा. कचरा त्या चिपकून बसणार, त्या झाडू मारायचं सगळं माझंच काम असतं, नको.
चावले ना तिथे लय चरचरते यार हर्ष.
बुकू कशाला चावलीस तू मम्माला?
कसा कसा पडला? मग कुठे आहे तो पडलेला?
शोधला शोधला तिने शोधला.
देते तुला तो, देते मी तुला अजून देणार.
तो दे. <laughs>
मम्मा मम्मा आपली अहो, तो तू I love you बोल मग.
अरे वा, फायनली I love you बोलली. Thank you बेटा. परत बोल, परत बोल मम्मा I love you बोल.
मग मला बा दे ना, हळू दे ना.
Finally friends, Buggu I love you बोलली.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे. जबरदस्ती ना, प्रेमाने प्रेमाने. हा दे इथे. अगं जबरदस्तीने नाही, प्रेमाने दे. हा सुकू का ची वेळ आली आता फेकून द्यायची बिन बॅगची.
कोणाची? टाइम फॉर ब्रेकफास्ट फ्रेंड, ज्यामध्ये आहे ब्लॅक टी आणि डब्याच्या आड मी काहीतरी लपवलंय आणि ते कोणापासून लपवलंय ते सगळ्यांनाच माहिती आहे. है ना बुगू? है ना? चला हाय, चला हाय पापा, बघता बघता नाश्ता करून घेऊ. हम्म. मग ही वाली कशी काय झाली भाकरी? छोटी आहे मला वाटतं म्हणून.
बघ ना, तव्याच्या एवढ्या भागामध्ये बरोबर बसते ती, एवढी मोठी अशी बनली होती त्याच्यामुळे ती नाही शिजली.
हा
काय काय झाली भाकरी करायची विसरून जाईल मी अशाने.
नाही. तर फ्रेंड्स ऍक्च्युली तव्यामध्ये पूजाने भाकर बनवायचं ट्राय केलं तरी बघा तवा थोडा काळपट पडलाय मोठ्या भाकरीमुळे. ही छोटी साईजची होती ती झाली है ना, तरी तिची भाकर बनली आहे फ्रेंड्स. बघा पूजा दाखव खालची होती मोठी भाकर, ते जे शेक शेकलंय ना ते बघून मला ते खायचं मन करतंय. येलो येलो भांडे वगैरे धुवून घेतो आणि पूजा उरलेलं जेवण बनवून घेतो.
ही जरा झाली आहे बरोबर.
काय बाकी आहे की झालंय?
भातच लावायचं.
टाइम फॉर डिनर फ्रेंड्स, सगळे कामं वगैरे आटपून झालेत.
तू तुझं कानातलं शोधलंस?
भाकर आपण नुसती टेस्ट करून बघू,
कुठे शोधलं?
म्हणजे चांगली आहे, काय हे वाटत नाहीये की करपली किंवा काय.
बनवताना तशी बनली नाही, जशी बनते तशी.
आपण मोठीवाली पण खाऊन बघू जी ऍक्च्युली जरा जास्त हे झालेली. Let's taste the कडकवाला पार्ट.
इनफॅक्ट टेस्टी लागते पूजा भाकर. कशी बटू? जाऊ दे, आता टाकेल बघ. इन शॉर्ट स्टोरी सांग बरं.
तो एक फोटोग्राफर असतो, जो हाय पापा फोटोग्राफर असतो. तो एका कुन्नूर सिटीमध्ये जातो. तिथे त्याला एक मुलगी दिसते, फोटो काढत असतो, त्याचा प्रोजेक्ट असतो, त्याला मोठा फोटोग्राफर बनायचं असतं. मग त्यांनी त्या दोघांची तिथे कोन्नूरमध्ये लव्ह स्टोरी झाली. लव्ह स्टोरी झाल्यानंतर त्यांनी लग्न केलं. लग्न केल्यानंतर तीन वर्ष तीन वर्षानंतर त्यांनी बेबी प्लॅन केला. बेबी प्लॅन झाल्यानंतर बेबी झाल्यानंतर कळतं की त्या बेबीचं लंग्स फेल आहेत करून ती जास्त दिवस राहणार नाही. मग त्या आईचं असं होतं की आता बेबी मध्ये जास्त दिवस राहणार नाही, मग मी तिला जन्मालाच कसं घातलं. मग ती जरा ती तुटते आणि रोडमधून जात असताना त्या दोघांचा ऍक्सिडेंट होतो. ऍक्सिडेंट झाल्यानंतर ती तिची याददाश्त खोवून जाते आणि मग तो त्या मुलीला सहा वर्ष जिवंत ठेवतो, सगळ्या मेडिकल कंडिशन सगळ्यांशी हे करून. आणि सहा वर्षानंतर पुन्हा ही दिसते हिरोईन. आणि हिरोईन दिसल्यानंतर असं वाटतं, तिला काहीच आठवत नसतं की ही मुलगी आहे, हा माझा नवरा आहे करून. पण ती पुन्हा त्याच्या प्रेमात पडते आणि पुन्हा हॅपीली ते लोक नवीन स्टोरी चालू करतात त्यांची.
पण त्याच्या अगोदर खूप फाईट वगैरे फॅमिली ड्रामा आहे, तर तो नक्की तुम्ही जर आहात इंटरेस्टेड फॅमिली आणि लव्ह स्टोरीमध्ये तर ही मूवी नक्की बघा.
हा,
है ना बेटा?
मस्त आहे.
डे कम्प्लीट होतानाची ऍक्टिव्हिटी आता चालू झाली.
माय गॉड, सव्वा दहा, सव्वा दहा पण नाही, दहा वाजलेत. मी म्हणते सव्वा अकरा, अकरा वाजले असतील.
बरं आहे ना?
हा ना, बघ ना, लवकर झालं ना. जेवलो आपण लवकर. किती वाजता जेवलो मग आपण?
साडेनऊ. आज सगळं काय लवकर झालं फ्रेंड. दहा वाजता बिछाना पण रेडी आहे, नजर काढायचं पण प्रोसिजर चालू आहे, जेवण वगैरे सगळे आटपले, त्याच्यामुळे ही एवढी खुश झाली.
असं झाल्यावर कोण खुश नाही होणार? मी तर रोज खुश होणार अशी, म्हणजे कटकटच नाही होणार मग तर.
हो, बोटाची काढते बेटा.
बघ बघ.
एक ही है आपके घर में चूहा? एक ही है?
एक नहीं, पूरा फैमिली है.
हाँ,
बाप रे,
ये दरवाजा बंद करेंगे ना, दो मिनट में
तो भागे. बाप रे.
नीचे आ जाएगा.
अच्छा अच्छा, हाँ, फिर कोई नहीं है देख के नीचे आता रहेगा,
दरवाजा खोलेंगे, सब सब
भागे. हाँ, नास्तिक वो ना कुछ.
कुछ नहीं हुआ, सब हमने किया था सब. जाली लाया था, वो चिपकाने जैसा रहता ना, वो भी लाया था.
त्याच्या त्यांनीच फसले ना शेवटी.
हाँ, एक दो दो उसमें से फंस गए थे. बाद में अ, और क्या खाने का वो रखता है ना, टमाटर को लगा के, टमाटर को लगा के औषध लगाता है वो वाला, उससे भी कुछ नहीं हुआ.
हाँ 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 हाँ, वो उसे भी कुछ नहीं हुआ था. असा होता आजचा दिवस फ्रेंड्स. त्यात आपण बाहेर गेलेलो ते नाही शेअर केलं, बट आपण घरात मस्ती बघितली की बुग्गूला आम्ही किती ट्राय केला I love you बोल, एकदा दोनदा बोली, नंतरला ठीक आहे थोड्या वेळाने बोलेल. बाकी आपण मस्ती बघितलीच. ओके, त्यात आपलं लवकर सगळं काय झालंय, लवकर झोपणार. आता माझी एडिटिंग पण लवकर होईल, उद्या सकाळी उठेल पण लवकर. Hope so you enjoyed watching this vlog friends. इतका वेळ दिलात आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching friends. Take care, bye bye. थोडंसं आता वॉक करतो.
ये मर्द हमें छोड़कर कहीं नहीं जाएंगे.
काय चालू आहे बेटा?
जहां तक मैं जानती हूँ ऐसा नहीं है.
झोपायचं नाहीये?
इन लड़कों में ऐसा कोई हैबिट है ही नहीं.
लवकर झोपून घ्या चला.
अगर कभी भी लगे कुछ गड़बड़ है तो गिरेबान पकड़कर पूछना.
घरी आल्यावरती बघतोय तर काय, तीन नंबरचा डब्बा कोणीतरी इथे ठेवलाय. तीन नंबरचा डब्बा कोणी ठेवलाय इकडे? हा,
कसला डबा?
मम्मानी ठेवलाय
कसला डबा?
तीन नंबर.
अरे यार, तू तिला दाखवतोयस.
का पान आहे?
तू ती- तो तीन नंबर नाहीये, एम लिहिलं असेल, एम.
हो, एम लिहिलंय.
मँगो.
काय मँगो?
मँगो फ्लेवर पान आहे ते.
मँगो फ्लेवर पान. काय बाय फ्रेंड्स, बुकू थोडीशी एक्सरसाइज करते, ते करून झाल्यावर तिथे झोपेल है ना बेटा? हे बघा, काहीतरी वेगळी एक्सरसाइज आहे. हे बघा, मँगो पॅन, मँगो पान, असं वाटतं की हळद लावली आहे त्याला. ती सगळं चिकट करणार यार परत.
वाव, हे बघ.
<laughs> नको नको.
अरे
ऍक्च्युअल मध्ये मँगोची टेस्ट आहे, असं नाही की फ्लेवर्ड आहे, है ना? फ्लेवर सारखं लागतच नाही ते, असं वाटतं खरं आपण आमरस पितोय. मग जरा पान शेअर करायचा.
असं नसतं.
हो, ते माझंच आहे, तरी पण मी घेतलेले तीन पान आहेत ना ते.
ए, हे मी आणलेले चार पान आहेत तुझे झाले. एव- एवढाच भाग चावायचा, एवढाच.
थोड्या काही सेकंडसाठी ते मँगोची टेस्ट आहे, नंतर पानचीच आहे पूर्णपणे. काय टेस्टी आहे? अरे वा, काय करते? <laughs> हा, फक्त भाव्या खाणार आहे फ्रेंड्स, अजून कोणी नाही. ओके.
हर्ष, ब्लॅक करंट आहे अजून एक आणि एक ॲस लिहिलंय. ॲस म्हणजे काय?
एस तुला नाही समजलं?
नाही, कोणतं?
कमेंट्स वाच उद्याला समजेल. माहिती असेल फ्रेंड्स एस वरून कोणता पानचा फ्लेवर येत असेल तर प्लीज कमेंटमध्ये कळवा.
मला पण माहितीये. मला पण माहितीये.